परभणी तालुक्यातील लोहगाव येथे वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बाग उद्ध्वस्त झाल्या आहेत. परभणी जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून लोहगाव येथे वादळी वाऱ्यामुळे केळीचे बागांचे मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. लोहगाव येथील शेतकरी राजेभाऊ सखाराम देशमुख यांच्या केळीच्या बागेचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असून एकूण 4000 झाडांची लागवड केलेली असता वादळी वाऱ्यामुळे 5 मे रोजी सर्व केळीची झाडे खाली पडली असून फक्त 100-150 झाडे शिल्लक राहिली आहेत. याकडे लक्ष देऊन शासनाने तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, अशी आशा आता शेतकरी राजेभाऊ सखाराम देशमुख यांनी शासनाकडे लावली आहे. पाहूया काय म्हणतात शेतकरी राजेभाऊ सखाराम देशमुख.
बघा इथे हे केळीचे किती नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचं फार नुकसान झाले. 4000पैकी 100 एक झाड उभं आहे बघा. आणि त्या त्या तलाठी मॅडमनं पंचनामासुद्धा केलेला आहे.
उभा असून काल केला हो.
तरी शासनाला अशी माझी विनंती आहे की हे फळबाग बघता शासनानं शेतकऱ्याला त्वरित मदत करावी, ही सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. कारण हे तोंडाला घास आलेला घास आहे. इतकीशी सालभर मेहनत करून असा जर घास समजा निसर्गाच्या आपत्तीमुळे एवढं जे नुकसान होत असेल तर शासनानं कमीत कमी आमच्या शेतकऱ्याला भरीव मदत द्यावी, ही माझी शासनाला विनंती आहे.
आपत्तीमुळे
तरी शासनाला माझी विनंती आहे की बाबा शेतकऱ्याकडं त्वरित लक्ष द्यावे, कारण शेतकऱ्याला आत्महत्येची वेळ आलेली आहे. असं जर संकट जर उद्भवलं तर शेतकरी आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही त्याला. तर त्याच्यामुळे शासनाने त्वरित मदत द्यावी.
आता सगळीकडे.